डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भारताच्या संमिश्र संस्कृतीचा वारसा जिनं जतन करून ठेवलाय, अशी मर्मबंधातली ठेव म्हणजे आपलं संविधान. भारताच्या विविधतेतील एकतेचे मनोरम दर्शन घडविणारा बिलोरी आरसा म्हणजे आपलं संविधान. देशाची एकता, अखंडता आणि लोकशाही यांची मोठ घट्ट आवळून ठेवणारा सुवर्णरज्जू म्हणजे आपलं संविधान. भगवान बुद्धांच्या प्रज्ञा, शील आणि करुणेचे कमळ ज्यात उमलले ते मनोहारी पद्मालय म्हणजे आपलं संविधान. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सम्यक प्रतिमेचे चिरंतन स्मारक म्हणजे आपलं संविधान. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेचा 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकार करण्यात आला आणि 26 जानेवारी 1950पासून राज्यघटना अंमलात आली. म्हणून 26 नोव्हेंबर हा दिन बाबासाहेबांप्रती आदर ठेवून संविधान दिन साजरा केला जातो. या पार्श्वभूमीवर नाशिक रोड येथील शिखरेवाडी मैदान येथून जॉगर्स क्लब आणि संविधानप्रेमी नागरिक यांच्या वतीनं संविधान रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमांचे पूजन झाल्यानंतर संविधान ग्रंथाचेही पूजन करण्यात आले. तत्पूर्वी निवृत्त पोलीस उपअधीक्षक विजय जाधव, अरुण घोडेराव, राजू वाघ यांनी आयोजनाचा उद्देश स्पष्ट केला.
उपस्थित सर्व संविधानप्रेमी, आज या ठिकाणी संविधानाचा जागर पूर्ण भारत तसेच देशभर साजरा होत आहे. भारताला एक मजबूत लोकशाही आपल्या संविधानाने दिलेली आहे. संविधानाचे महत्त्व व त्याचा उपयोग हा आज सर्वांना महत्त्वाचा वाटत आहे, कारण संविधान लिहिताना संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फार दूरदृष्टी ठेवून संविधान लिहिलेलं आहे. या संविधानामध्ये व्यक्ती ही केंद्रबिंदू आहे, व्यक्तीला महत्त्व दिलेलं आहे. त्या व्यक्तीला महत्त्व दिल्यामुळे आज सर्वसामान्य नागरिक या भारतामध्ये आपलं जीवन व्यतीत करीत आहे. त्याला जे मूलभूत अधिकार आहेत त्या अनुषंगाने त्याला आपले अधिकार मिळवण्यासाठी या संविधानाचा फार उपयोग होत आहे. त्याचबरोबर संविधानामध्ये आपले कर्तव्यसुद्धा सांगितलेले आहे. त्यामुळे आजच्या प्रसंगी या संविधानाचे महत्त्व विशद करताना प्रत्येक भारतीयाने संविधानाचे वाचन करणं आणि त्याचा जागर करणं हे अत्यंत गरजेचे आहे.
वृत्ततेनुसार आपण तो जो साजरा करत आहोत तो अतिशय महत्त्वाचा, देशभक्तीच्या अनुषंगाने पुढे आपल्याला नेणारा असा हा दिवस आहे. भारतीय स्वातंत्र्याला खऱ्या अर्थाने सार्थ करणारा आणि भारतीय स्वातंत्र्यातून जे काही भारतीय जनतेला या संविधानातून मिळालेलं आहे ते म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय यांची बूज राखणारा आणि यांची पायाभरणी करणारा असा हा संविधानाचा दिवस आहे. संविधान हे संपूर्ण जगाला असं ललामभूत आहे आणि सर्व भारतीयांना अतिशय महत्त्वाचा मानला जाणारा असा हा ग्रंथ आहे, जेणेकरून आपणा सर्वांना, गोरगरिबांना, पददलितांना, सर्वसामान्यांना आणि सर्व भारतीय नागरिकांना मतदानासह सर्वच प्रकारचे स्वातंत्र्याचे अधिकार देणारा असा हा ग्रंथ आहे. आणि या ग्रंथाचं एक प्रकारे पारायण केलं, या ग्रंथाचं अनुकरण केलं, याची अंमलबजावणी केली तर आपणाला त्याचा नक्कीच लाभ होणार आहे.
आज आपल्याला माणूस म्हणून जगण्यासाठी जो मानवी हक्काचा जो बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलेला आहे तो संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. आज त्या संविधानाचा चिरावी दिवस म्हणून आज आपण ह्या परिसरात संविधान जागरण गोंधळ असं म्हणायचा आणि संविधान जागरण गोंधळ यासाठी करायचा का आपली जी लोकशाही आहे ती लोकशाही जिवंत राहिलेली आहे. पूर्ण देशाने या आपल्या संविधानाचा अभ्यास केलेला आहे आणि आपली भारतातील काही नागरिक या संविधानाचं महत्त्व विसरत चाललेले आहेत. त्यामुळे आपल्याला हे संविधानाचं महत्त्व पूर्ण भारतालाच नाही पूर्ण जगाला परत एकदा आठवण करून देण्यासाठी आपण सर्वांनी जागृत राहिलं पाहिजे.
बऱ्याच वर्षापासून इथे विविध उपक्रम राबवले जात आहेत. जवळजवळ 3 वर्षापासून जॉगर्स ग्रुपतर्फे संविधान रॅली ही काढण्यात येत आहे व संविधान संबंधित सर्वांना जनजागृती कशी होईल आणि जॉगर्स ग्रुप फक्त हा एकासाठी नाही आहे, तर हा सर्वांचा ग्रुप आहे आणि ह्या ग्रुपमध्ये सर्व समाजातील लोक, सर्व जातीतले लोक येऊन इथे मिसळतात आणि एकत्रित संविधान दिन साजरा करत असतात. जे बाबासाहेबांना अभिप्रेत होतं की हे संविधान सर्वांसाठी आहे, तर हे संविधान खरोखरच शिखरेवाडीतील, गंधर्वनगरीतील, अमर हाऊसिंग सोसायटी म्हणा, चंद्रमणी म्हणा आणि विविध संस्थांमधील इथे सर्व नागरिक येऊन हा संविधान दिन साजरा करत असतात.
संविधान लिहिताना त्यांच्यासमोर एकच सर्वात महत्त्वाचा उद्देश होता, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. सर्वांनी म्हटलं का स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे फ्रेंच राज्यक्रांतीवरून घेतलेले, पण बाबासाहेबांनी क्लिअर सांगितलं का हे जे शब्द घेतले हे मी गौतम बुद्ध, माझे गुरु गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले आणि कबीर यांच्यामार्फत घेतलेले आहेत. आणि बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलं ते पूर्ण स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याच्यावर आधारित आहे.
विश्वभूषण महाकारुणी धम्मयुग प्रवर्तक घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानिमित्त आज आम्ही येथे कार्यक्रम घेतलेला आहे शिखरेवाडी जॉगर्स ग्रुपने. त्याबद्दल सर्वांचं मी कौतुक करते आणि सर्वांना शुभेच्छा देते. त्या संविधान दिनाच्या सगळ्यांना आपल्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज भारतीय संविधानाचा 76वा संविधान दिन मोठ्या उत्साहात शिखरेवाडी जॉगर्स क्लबतर्फे साजरा होत आहे. या संविधान दिनाच्या सर्व बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा.
यानंतर सवाद्य संविधान रॅली निघाली. सजविलेल्या चित्ररथाबरोबर हाती तिरंगी ध्वज घेतलेले नागरिक रॅलीत सहभागी झाले होते. दरम्यान बालाजी सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष कैलास मुदलियार यांनी रॅलीचे स्वागत केले. त्यानंतर उपस्थितांना संविधान ग्रंथाचे वाटप करण्यात आले. अमर हाऊसिंग सोसायटी, गंधर्वनगरी, चंद्रमणी नगर, पुरुषोत्तम हायस्कूल मार्गे निघालेल्या या रॅलीचे पुन्हा पूर्ववत ठिकाणी विसर्जन करण्यात आले. रॅलीत सामाजिक कार्यकर्ते विलास गांगुर्डे, विलास सोनवणे, मनोहर रुपवते, गुलाबराव गांगुर्डे, राजू वाघ, प्रदीप बागुल, उदय भालेराव, बागुल सर, नितीन काळे, अरुण शेजवळ, विनीत सातपुते, हेमंत गायकवाड, विमलताई बर्वे, मनोहर बागुल, नितीन चंद्रमोरे, संतोष जोपुलकर, विजय गांगुर्डे, अरुण भालेराव, अशोक बर्वे, रोहन देशपांडे, माधव जाधव यांच्यासह सर्व संविधानप्रेमी नागरिक उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik road.